इंटरव्ह्यू चालू होता, समोर साहेब बसलेले आहेत, इंटरव्ह्यूवर गेला. काय नाव तुमचं? माझं नाव असं असं आहे. ठीक आहे. जास्त प्रश्न विचारले नाही, तू काय शिकलाय, तू काय करणार आहेस, तू कुठल्या गावातून आला, जास्त काही त्या माणसाने साहेबांनी विचारलं नाही. पण प्रश्न बघा किती सुंदर विचारला त्या माणसाने आणि त्याचं उत्तरही तितकं सुंदर आहे. तुम्ही दहा दिवस एका ठिकाणी आहात. त्या स्पर्धकाला प्रश्न केला त्या साहेबांनी की तुला दहा दिवसासाठी एका ठिकाणी ठेवलं आणि दहा दिवस तुला दहा वेगवेगळ्या स्त्रियांच्या हातून जेवायला वाढायला सांगितलं. नीट ऐका बरं. दहा वेगवेगळ्या स्त्रिया तुला वाढायला येतील दहा दिवसामध्ये. दहा दिवसामध्ये वेगवेगळ्या स्त्रिया तुला वाढायला आल्यानंतर त्याच्यातली तुला तुझी आई ओळखायची, पण तुझी मान खाली असणार आहे. दहा दिवस तुला मान खाली घालून जेवायचंय आणि मान खाली घालून घालत असताना समोरून जी स्त्री वाढायला आली, दहा दिवसामध्ये दहा वेगवेगळ्या स्त्रिया आल्या, त्याच्यामधली तुला आई ओळखायची आहे. पोराने काय उत्तर दिलं असेल? म्हटलं साहेब सोपं आहे ना, खूप सोपं आहे. मी दररोज प्रत्येक बाईला म्हणेल की मला अर्धी चपाती वाढ, अर्धी भाकर वाढ. पण ज्या दिवशी माझ्या ताटामध्ये अर्धी भाकर वाढ म्हटल्यानंतरही माझ्या ताटामध्ये एक भाकर आलेली असेल, त्या दिवशी माझी आई आलेली असणार. mamta ही भलेही बाहेरून दिसत नसली, ती आतून छोट्या छोट्या गोष्टीमधून जाणवत असते. ही mamta ओळखणं खूप गरजेचं आहे. आज आपल्याला वाटत असेल, आपली आई म्हणत असेल, वडील म्हणत असेल की बाळा जपून गाडी चालव, जपून जा, एरवाळी या, घरी लवकर या, संध्याकाळ झाली आहे, रात्र पडली आहे, बायको चार वेळा फोन करत असेल, नवरे विचित्र आहे खूप आणि ते वैतागतात, काय सतरा वेळा फोन करते, सतरा वेळा फोन करते. एखाद्याची बायको गेली असेल, आई गेली असेल, बाप गेला असेल, त्याला विचारा या शब्दांची किंमत. त्याच्या कानामध्ये ते शिसवतल्यासारखे ते शब्द गुंजत राहतात, पण त्याला माणूस सापडत नाही ना. किती विदीर्ण अवस्था आहे साहेब. म्हणून जिवंतपणी माणसाची कदर करायला शिका. आपण जिवंतपणीही करत नाही, मेल्यावरतीही करत नाही. इतकं जनावर पण आपल्या अंगामध्ये घुसलेलं आहे, या जनावराला कुठंतरी आपण मारलं पाहिजे. आणि मग मनुष्य प्राणी हा जो शब्द शास्त्रांनी तुमच्या माझ्यासाठी वापरलाय, याच्यातलं प्राणीतत्व आपल्याला मारायचंय आणि फक्त मनुष्य शिल्लक ठेवायचं आहे. आणि जिथं मनुष्य शिल्लक आहे तिथं कृष्ण आल्याशिवाय राहू शकत नाही, तिथं कृष्ण आल्याशिवाय राहू शकत नाही. अर्जुनाला जो विषाद झाला त्या विषादाला मिटवण्यासाठी कृष्णाचं जे पदार्पण आहे ते तुमच्या लक्षात येईल. कृष्ण अर्जुनाच्या जीवनामध्ये कशासाठी आलेला आहे? याच्यासाठी आलेला आहे की अर्जुनाला पुढे असा प्रसंग उभा राहणार आहे. तुमच्या जीवनामध्ये परमात्मा तुम्हाला सुख दुःख वगैरे ह्या गोष्टीसाठी नकोय, ते तुमच्या कर्म प्रारब्धाने तुमच्याकडे येणारच आहे. ते भोगायला तयार राहा, ते भोगायला तयार राहा. कर्म प्रारब्ध कुणालाही चुकलं नाहीये, कुणालाही चुकलं नाही. तो त्याच्या मनुष्याच्या अवतारामध्ये परमात्मा अवतरित होतो ना हो, पण तरीही त्याच्या कर्मानुसार त्याला जेलमध्ये यावं लागतं. तो कितीही ओरडून सांगला नमाम कर्मानी लिंपंती, मला कर्म लावत लागत नाही आणि मी कर्मामध्ये लिंपायमान राहत नाही. पण हा मनुष्य देहच असा आहे की याच्यामध्ये आल्यानंतर त्या कर्मांना वाली व्हावं लागतं, साक्षी व्हावं लागतं, पर्यायच नाही. म्हणून तुम्हाला जगामध्ये कोणाला घाबरायचं असेल अथवा नसेल, पण तुम्ही तुमच्या कर्मांना जरूर घाबरा.
माणसाचा विश्वास किती दिवसेंदिवस कमी होत चाललाय. पूर्वीच्या काळी घरांना दरवाजेच नसायचे नसायचे ताट्यांचे घरं असायचे, तर ताटे काय तो एक लात मारली तरी घरांचे दरवाजेच नव्हते. माणसाचा विश्वास कसा ढासळत चालला बघा. मग तो विश्वास कमी झाला आणि तो विश्वास कमी झाल्यानंतर तीनदा आला. तो विश्वास कमी झाल्यानंतर माणसाने काय केलं, दरवाजे चांगले बसवायला सुरुवात केली. दरवाजे चांगले बसवायला सुरुवात केल्यानंतर गोष्ट अशी झाली, ते दरवाजे लाथाने तुटू शकतात म्हणून सागाचे चांगले दरवाजे लावायला सुरुवात केली. तेही तुटू शकतात. हळूहळू विश्वास कमी झाला एकमेकावरचा, म्हणून लोखंडाचे गेट लावायला सुरुवात केली. तोही विश्वास माणसाचा उतरत चालला म्हणून माणसाला सीसीटीव्ही लावायला लागला. सीसीटीव्ही लावायला लागला माणूस आणि सीसीटीव्ही मधून माणसाचा विश्वास अविश्वास दिसायला लागला. एवढा आपण एकमेकाबद्दल अविश्वासी होत चाललेलो, एवढं एकमेकाबद्दल आपल्याला विश्वास राहिलेला नाहीये. म्हणून सगळ्यात महत्वाचं, धर्म करा अथवा न करा, परमार्थ करा अथवा न करा, दान पुण्य करा अथवा न करा, एकमेकाची नाती जपा, एकमेकाचा विश्वास जपा, एकमेकाचं प्रेम जपा, तरच तुम्हाला ही गोष्ट जमू शकते. तरच तुमच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंत अशाच व्यक्तीच्या अंतकरणामध्ये येत असतो. भगवंत अशाच व्यक्तीच्या अंतकरणात येतो. बंधूंनो, श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन आपण साजरा करतोय. श्री दत्तात्रय प्रभूंना आपल्याला खऱ्या अर्थानं समजून घ्यायचंय. श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार जरी त्रेतायुगामध्ये झालेला असला, पण श्री दत्तात्रय प्रभू असे लाडके अवतार आहेत की ते चतुर्युगामध्ये आहेत, चारही युगामध्ये आहेत. बाकीच्या अवतारांना जाणं आहे, बाकीच्या अवतारांना संपणं आहे, बाकीच्या अवतारांना पुनर्गमन आहे त्यांच्या त्यांच्या अवतार स्थळाला. पण श्री दत्तात्रय प्रभू आजही चिरंतन आहेत, आजही चिरायू आहेत, आजही चिरायू आहेत. आणि म्हणून आपल्या लोकोपचारामध्ये एक म्हण आहे, संकट दत्त म्हणून उभं राहिलं. दत्त इतका इतका तात्काळ तुम्हाला फळ देत असतो, इतका तात्काळ तुमच्या जीवनामध्ये येत असतो की त्या दत्ताला लोकांनी संकटाची सुद्धा उपमा दिली. संकट सुद्धा दत्त म्हणून येतं, इतकं अचानक येत असतं. श्री दत्तात्रयांची जर तुम्ही खऱ्या अर्थानं उपासना केली तर दत्तात्रय प्रभू तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. श्री दत्तात्रय प्रभूंचं अवतरण खूप महत्वाचं आहे. हा अवतार साधा सुद्धा नाहीये. हा अवतार दीनदलितांचा अवतार आहे. आणि मग दीनदलितांच्या अवतारासाठी यांनी अकरा बारा वेश पंथा शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे स्वीकार केलेले. आणि या अवताराने सर्व गोष्टींना मान्यता दिलेली, सर्व गोष्टींना प्रथम स्थान दिलेले, सर्व गोष्टींना त्यांनी मान सन्मान दिलेला आहे. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंचे गुरु चोवीस आहेत. आपापल्या गुरुच्या विचारामध्ये, आपापल्या गुरुच्या गादीमध्ये, आपापल्या गुरुच्या प्रभावामध्ये जगणाऱ्या माणसांना नीट लक्षात घ्या. ज्या ज्या माणसांनी जो जो गुण तुम्हाला शिकवला तो तो तुमचा गुरु आहे. जयापासून जो जो घेतला गुण तो तो गुरु केला मी जाण. श्री दत्तात्रय प्रभूंचं चरित्र असं सुंदर आहे. ज्याच्यापासून त्यांना जे जे चांगलं भेटलं ते त्यांनी त्यांनी घेण्याचा स्वीकार केला. विश्वास सुद्धा त्यांची गुरु आहे. पिंगला पोपट त्यांचा गुरु आहे, अजगर त्यांचा गुरु आहे, साप त्यांचा गुरु आहे, मधमाशी त्यांचा गुरु आहे, काय कीटक त्यांचा गुरु आहे. आणि पृथ्वी तलावरून हे हे सर्व गुरु घेतलेले आहे. तुम्हाला प्राण्यांपासून शिकता येत नाहीये.
कुत्रं कधीच भाकर सोडून जात नाही. त्याला जर भाकर टाकली, भूक जर नसली ना, ते भाकर सोडून जात नाही. तुमचे इंग्लिश जात असतील त्यांना काय, ते खाऊन खाऊन ते घरामध्येच फिरतात, त्याच्यामुळे त्यांची अवस्था, ते कुत्रेच नाही म्हणता येणार. ते कुत्रा योनीला शाप येते, इंग्लिश कुत्रे, ते कुत्र्याच्या योनीला शाप आहेत ते. आणि आपण त्यांच्यासोबत राहू राहू भोबो करू करू इलो इलो म्हणता म्हणता काय जे बोलतात त्याच्यासोबत आपल्यामध्ये ते कुत्र्याचे गुण यायला लागले. इंग्लिश कुत्रा कुत्रा नाहीये. खरा कुत्रा ग्रामीण भागातला, तो लक्षात घ्या, त्याला भाकर जर टाकली, त्याला जर भूक नसली, ते कुत्रं तोंडामध्ये भाकर घेतं, थोडंसं दोन तीनशे फुट अंतरावरती जातं, तिथं खड्डा करतं, त्या भाकरीला पुरून ठेवतं. बघितलं का कधी? का पुरतं? त्याला त्याच्या धण्यावरती विश्वास आहे, पण तो भाकरीची हेळसांड करत नाही, तिथंच पडून देईल आणि मग कुणीतरी उचलेल खाईल. नाही, कुत्र्यापासून अन्नाची किंमत शिका. आणि कुत्र्याचं चाटणं बघितलं ना, तुमच्या लक्षात येईल, तो भांड्यामध्ये एक कण सुद्धा ठेवत नाही, एक कण सुद्धा ठेवत नाही. आणि मग आपली जी प्राणीतत्व जागी आहे ती बघा, लग्न कार्यामध्ये ज्यावेळेस त्या बाया भांडे काढतात आणि भांडे काढल्यानंतर पोतं पोतं गोण्या गोण्या तुमचे भात निघतात, तुमचे गुलाबजामुन निघतात, तुमच्या चपात्या निघतात. अहो, वेदांनी शास्त्रांनी अन्नाला पूर्ण ब्रह्म संवदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरी. यज्ञकर्म येते, यज्ञकर्म येते. त्या अन्नाला ज्या ज्या माणसांनी लाथा मारल्या, ज्या ज्या माणसांनी कचरा कुंडी दाखवली, त्या कचरा कुंडीतलं एक एक शीत तुम्हाला वेचायचे दिवस येतील. हा अन्नाचा शाप आहे, अन्नाचा शाप आहे. सगळ्यात मोठा तळतळ जर जगाला आज लागत असेल ना, आणि मग आजचं माझं सकाळचं बाबा एक चांगल्या आपल्याच जवळच्या सद्भक्ताकडून वाक्य ऐकायला भेटलं की चिमण्या दिसायच्या कमी झाल्या. तुमच्याकडे चिमण्या आहेत ना? चिमण्या पण दिसायच्या कमी झाल्या असतील. तुमच्या लहानपणी बघा अंगणामध्ये शंभर दीडशे चिमण्या यायच्या, पण आता चिमण्या दिसायच्या कमी झाल्या. तर त्या चिमण्या दिसायच्या कमी झाल्या त्या आपल्या ह्या कीटकनाशकांच्या प्रभावाने वगैरे झालेल्या. एकोणीसशे साठच्या दशकामध्ये माओ नावाचा एक संशोधक होता, चायनीज. या माओनी बघितलं की आपल्या देशामध्ये चिमण्या खूप आहे. मग त्यांनी अशी कीटकनाशक फवारली, अशी कीटकनाशक बाहेर पसरून ठेवली, तिने करून त्या चिमण्या मेल्या. चिमण्या मेल्यानंतर एक परीक्षण म्हणून चिमणीचं पोट फाडण्यात आलं. पोट फाडण्यात आल्यानंतर त्या संशोधकांच्या लक्षात आलं की चिमणीच्या पोटामध्ये तर फक्त पंचवीस टक्केच धान्याचे कण आहेत आणि बाकीचे जे जे अन्न आहे ते सगळे कीटक आहे. चिमणी तुमच्या पिकावरची कीटक जास्त खाते, धान्य कमी खात असते. आपला गैरसमज आहे, आपली स्वार्थ बुद्धी जागृत आहे. आपल्या स्वार्थ बुद्धीनं आपल्याला वाटतं की सगळं आपल्याच पोटी आलं पाहिजे, सगळं आपल्याच धान्यात आलं पाहिजे. बाबा जरी गाडी घेऊन आले भिक्षा मागण्यासाठी तरी पहिली पहिलीचा कणाकणाचा विचार आपण करतो. गोणी देणारे भाविक श्रद्धा सद्भक्त खूप क्वचित आहे.
त्यातून पहिली पहिली काढणारेच माणसं, कारण आपल्याला सगळं हवं असतं. त्या चिमणीचं पोट फाडल्यानंतर त्या संशोधकांच्या लक्षात आलं, अरे ही चिमणी तर फक्त इवलसच खाते, चिमणीचं पोट आहेच तरी किती. आणि मग एकोणीसशे साठच्या दशकानंतर वीस वर्ष चीनमध्ये दुष्काळ पडला, वीस वर्ष चीनमध्ये दुष्काळ पडला. आणि मग तेव्हा लक्षात आलं, अरे हा इवलासा जीव आहे, पण वनसंवर्धन संवर्धनासाठी, जगाच्या रक्षणासाठी त्याचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. आणि मग खारीचा वाटा शब्द कसा आला हे नीट लक्षात घ्या. खार तुम्हाला कधीही हळूहळू चाललेलं तर दिसणार नाही, ती हळूहळू कधीच चालत नाही. निरीक्षण करत जा जरा, तुमच्या गायीकडून, प्राण्यांकडून, माणसाकडून, मुंग्यांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. परिश्रम शिकावं मुंगीकडून. मुंगी झोपताना दिसते का हो कधी? हे जे वीस पंचवीस वर्षाचे तरुण दीड जीबी दोन जीबी संपवणारे, नीट ऐका. रील्स मध्ये तुम्ही रिअल लाईफ खराब केलेली आहे, लगेच माना उंच झाल्या पाठीमागच्या. सगळ्यात जास्त तीन गोष्टी बर्बाद होत आहेत आज, तीन गोष्टी. एक म्हणजे जवानी, दुसरा पैसा आणि तिसरी वेळ. पण बंधूंनो नीट लक्षात घ्या, या तीनही गोष्टी परत वापस येत नाही, परत वापस येत नाही. तरुण मंडळी नीट लक्षात घ्या, दुसऱ्याची आपण जी रील बघतोय ना, त्या रील मध्ये एक ऍक्टर आहे, तो ऍक्टिंग करतोय, तो तुमच्या पाहण्यावरून पैसे कमवतोय. तुमचं एक व्ह्यूज, हजार व्ह्यूज त्याला ऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये युट्यूबला देतात. ते हजार व्ह्यूज तो वाढवून तुम्ही त्याला एक एक रुपयाने समृद्ध करू राहिले. पण तुम्ही इकडं नीट लक्षात घ्या, तुमचं सहाशे सहासष्टचं किंवा सातशे वीसचं रिचार्ज कुठल्या खिशातून येते? बापाच्या खिशातून येते. शर्मेची गोष्ट आहे, लाजेची गोष्ट आहे की पंचवीसाव्या वर्षी आपण बापाच्या पैशावरती आनंद व्यक्त करतोय, मनोरंजन व्यक्त करतोय. मला वाटतं चाळीसाव्या वर्षी तुमच्या खांद्यावरती गोणीच असणार आहे, तुम्ही कुठल्या खुर्चीवरती बसू शकत नाही. वास्तविकता आहे समाजाची. तुम्ही धर्मशास्त्र अभ्यासा अथवा न अभ्यासा, भाग निराळा आहे. तुम्हाला बाबा व्हायचं असेल किंवा मंदिरामध्ये जायचं असेल, खूप काही पुण्य करायचं असेल, धर्मशास्त्र अभ्यासले पाहिजे जरूर. नीतीनं कसं वागायचं याच्यासाठी धर्मशास्त्र अभ्यासले असेल जरूर. पण चांगलं वागण्यासाठी ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या पण आपण शिकल्या पाहिजे. आपल्या प्रपंचामध्ये ही गोष्ट आपण विसरून जात असतो, विसरून जात असतो. खारीचा वाटा हा शब्द कसा आला हे सांगतोय मी तुम्हाला. खार कधीच थांबत नाही, ती इकडून तिकडं सारखी पळत असते. त्या पळण्याच्या पाठीमागचं कारण एका संशोधकाने शोधलं. ती फळ खाते, फळ खाल्यानंतर ती बी जमिनीमध्ये कुठंतरी पेरून ठेवते. तिला वाटतं हे बी सुद्धा खाण्यासारखं आहे. शेंगदाणे पेरून ठेवते, ती कुठले कठोर फळं असतील ती पेरून ठेवते. आणि पेरून ठेवल्यानंतर तिला देवाने फक्त दहा मिनिटाची बुद्धी दिलेली, दहा मिनिटानंतर ती विसरून जाते. आणि विसरून गेल्यानंतर ती आठवायचा प्रयत्न करते, शोधायचा प्रयत्न करते, जमिनीमध्ये ती शोधते, खोदते, तिला ती बी सापडत नाही. ती बी साप सापडत नाही म्हणून ती हताश होते. पण दोन तीन मिनिटासाठी हताश झाल्यानंतर ती परत पळते, दुसरी बी शोधते, दुसरी बी खाते, परत त्या जमिनीमध्ये पेरते. या सृष्टीच्या संवर्धनासाठी, पृथ्वीच्या संवर्धनासाठी खारीचा वाटा असा असतो. हे खारीकून आपण शिकलं पाहिजे दादा, शिकलं पाहिजे. साधूंनी शिकवलं पाहिजे, बाबा लोकांनी शिकवलं पाहिजे. हे हे महत्वाचं नाहीये. आणि मग खारीचा वाटा ह्या प्रपंच बघा, एका वनामध्ये आग लागली होती आणि आग लागल्यानंतर त्या वनातले सगळे पक्षी सैरावैरा पळून गेले. तिथंच एक मोठा डोह होता, तलाव होता आणि त्या तलावामध्ये एक चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन त्या अग्नीवरती टाकत होती. बऱ्याचशा जाणकारांनी ती गोष्ट बघितली. आग विझवायला आल्यानंतर अग्निशामकवाल्यांनी ते बघितलं, अरे ही चिमणी, बाकीचे सगळे जीव पळून गेले आणि ही चिमणी फक्त अग्नीमध्ये पाणी टाकते. चिमणीला विचारण्यात आलं की बाई, अगं तुझ्या चोचीनं आग विझणार आहे का? तुझी चोच खूप छोटी आहे, तुझ्या चोचीनं आग विझू शकत नाही. त्यावेळेस ती साहेब म्हटली, साहेब भलेही माझी वीज चोच छोटी असू द्या, माझ्या चोचीमध्ये दोन तीन थेंबच पाणी येत असेल कदाचित, काही हरकत नाही, पण ज्या वेळेस या अग्निकांडवाचा अग्नितांडवाचा विषय निघेल त्यावेळेस लोक हेच बोलतील की सगळे पक्षी पळून गेले पण एका चिमणीनं आग विझवायचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न करणाऱ्यांमध्ये माझं नाव निघेल. असे प्रयत्न करत चला.